सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला कधीच कुठलीच बाधा, भूत, पिशाच, अडीअडचणी, नजर बाधा तुमच्या सावलीला पण कधीच उभं राहणार नाही. फक्त ह्या 3 वस्तू कायम जवळ ठेवायच्या आहे आपल्याला. महिला असू दे, पुरुष मंडळी असू दे, सर्वांनी ह्या 3 वस्तू कायम जवळ ठेवायच्या आहे. आपण सर्वच जण कामासाठी बाहेर जातोच आणि घाबरून तर आपल्याला घरात बसता येणार नाही, तरी पण बाहेर जाताना आपल्या मनात थोडी तरी भीती असतेच. काही वेळा अमावस्या, पौर्णिमा रस्त्यावर लोक काय नाही टाकत ते विचारा. नारळ काय, लिंबू मिरची काय, हवं ते रस्त्यावर फेकलेलं असतं. 4 रस्ते, 3 रस्ते असले तर मग पाहणंच नाही. मी म्हणत नाही उतारे टोटके करू नका, करा, टोटके करण्यासाठीच असतात, पण असे करा ज्याचा दुसऱ्यांना त्रास होणार नाही. म्हणजे ज्या वस्तू तुम्ही उतरवून टाकतात त्या एखाद्या कोपऱ्याला टाकल्या, डस्टबिनमध्ये टाकल्या तर त्याचा कुणालाच, म्हणजे लहान लेकरं वगैरे पण चालतात रस्त्याने, त्यांनासुद्धा कधीच कुठली नजर बाधा होणार नाही. म्हणून टोटके करा, उतारे करा, पण ते अशा ठिकाणी टाका, नारळ, लिंबू वगैरे, ज्याच्यावर कुणाचा पाय पडणार नाही. आपण जर आपल्या जवळ या 3 वस्तू अशा ठेवल्या तर आपल्याला ह्या बाहेरच्या इडापिडा आणि नजरबाधा, भूतबाधा, पिशाच्च म्हणजे कुठलीही बाहेरची सावली असू दे, वाईट सावली, ती आपल्या सावलीला पण कधी उभी राहणार नाही, आपल्या उंबरठ्याजवळसुद्धा कधी येणार नाही आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. तर ह्या 3 वस्तू आपल्याला कायम जवळ ठेवायच्या आहे. बघा महिलांनो, कधी कधी काय होतं, आपलं सर्व काही चांगलं चालू असतं, सकारात्मक असतं, आपल्याला वाटतं छान आहे, पण अचानक कुणी एखादी व्यक्ती आपल्या घरात आली, म्हणजे ती जवळची असू दे किंवा शेजारची, पाजारची किंवा लांबची किंवा जवळची, अगदी तुमच्या जवळची असली तरी पण त्या व्यक्तीच्या मनात काय आहे आपल्याला ठाऊक नसतं. मग ती आपल्या चांगल्या म्हणजे आपल्याविषयी चांगले मत घेऊन, चांगले विचार घेऊन आपल्या घरात येत आहे की आपल्याविषयी वाईट विचार घेऊन आपल्या घरात येत आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. मग ती एखादी व्यक्ती अचानक येऊन गेली की सगळं कसं घरातलं बिघडायला लागतं, अडचणी उभ्या राहतात, काही ना काही आजारपण येतं. मग आपण पुरुष असो, महिला असो, काही ना काही आजारपण येतं. पती पत्नीमध्ये विनाकारण कटकटी सुरू होतात. मुलं बाळं असतील किरकिर करायला लागतात, मोठी मुलं असतील अभ्यासात विनाकारण मागे पडतात. म्हणजे आपल्या घरात येऊन ती व्यक्ती असं काही बोलून जाते की त्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता निर्माण होत असते. तुमचं खूप चांगलं आहे, माझी मुलं तर अभ्यासच करत नाही, माझ्या पतीला तर प्रगतीच मिळत नाही, माझ्या पतीचा तर पगारच वाढ होत नाही, तुझं चांगलं आहे बुवा, तुला काहीच अडीअडचणी येत नाही, तुझं सगळं चांगलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी जरी आपल्या घरात येऊन कोणी व्यक्ती बोलत असेल, अगदी जवळची व्यक्ती, तुमची अगदी मैत्रीण असो, सख्खी बहीण असो, तुमच्या घरात जर येऊन अशा गोष्टी करत असेल, तिचं रडगाणं गात असेल तुमच्याजवळ, तर याने सुद्धा घरात नकारात्मकता यायला वेळ लागत नाही. मग अशा वेळी आपण महिलांनोच पदर खोचून नेहमीच तयार व्हायला हवं, कारण येणाऱ्या व्यक्तीला आपण थांबवू शकत नाही. आपल्याकडं पाहुणे मंडळी येतच असतात, पण अशा वेळी आपणच काहीतरी उपाय तापाय केले तर मग अशा नकारात्मकतेला आपल्या उंबरठ्या बाहेरच ठेवता येईल आपल्याला. तर अशा गोष्टी आपल्याला कायम जवळ ठेवायच्या आहे, ज्यामुळे आपल्या घराचं, आपल्या पतीचं, आपल्या लेकराबाळांचं, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं आपण कायम रक्षण करू शकू. अशा गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहे. तर महिलांनो, महिला असो पुरुष दादा असो, या वस्तू आपल्याला पारंपरिक वस्तू आहे, तर या वस्तू आपल्याला जवळ कायम ठेवायच्या आहे. तर पहिली वस्तू म्हणजे बिब्बा, भिलावा. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, आपली आजी आजोबा पहिलेपासून या भिलाव्याचा घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा घालवण्यासाठी, भूत बाधा, वाईट सावली दूर करण्यासाठी पहिलेपासून ही पारंपरिक वस्तू आहे, ज्यामुळे आपल्या घरादाराला, लेकराबाळांना कधीच दृष्ट लागत नाही. आपली आजी, पणजोबा, आजी हे सर्व या गोष्टी करून आपल्या घराची नकारात्मकता दूर करत असेल, तर पहिली गोष्ट तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायची आहे बिब्बा, भिलावा. सगळ्यांना सगळ्यांना माहीत आहे, तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. अगदी महाग नाही, 2-3 रुपयात तुम्हाला एक भिलावा मिळून जाईल. तुमच्या घरात समजा 5 व्यक्ती आहेत तर तुम्हाला 5 भिलावे आणायचे आहे. प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला वेगळा भिलावा द्यायचा आहे त्याच्याजवळ ठेवायला. तुम्हाला घरात ठेवायचं असतील तरीही चांगले तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येतील. तर तुम्ही बरेचसे असे भिलावे घरात घेऊन आले तरीही चालेल. अगदी 10-15 रुपयात तुम्हाला बरेचसे भिलावे मिळून जातील. आयुर्वेदिक दुकानात, तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात किंवा किराणा स्टोअर्समध्ये हे भिलावे मिळून जातील. फक्त बिब्बा भिलावा सांगा, त्यांना देऊन टाकतील. तर ही वस्तू आपल्या घरात आणाच महिलांनो. दुसरी गोष्ट म्हणजे रुईचं फूल, पांढऱ्या रुईचं फूल. 2 रुईचे प्रकार असतात, एक गुलाबी निळसर असते आणि एक पांढरी. पांढरी रुई अशी असते, ती आपल्या दारात जरी लावली ना तर आपल्या घरात कधीच नकारात्मकता येत नाही. म्हणून पांढऱ्या रुईचं फूल तुम्हाला कुठं मिळालं तर नक्की घेऊन या.
आणि ते फूलसुद्धा आपल्या घरात आपल्या जवळ ठेवायचं आहे. तर आता पांढरी फुलं तुम्हाला जास्त नाही मिळालं, एक तरी फूल तुमच्या घरात ठेवायलाच हवं. यामुळे कसलीच बाधा, नकारात्मकता तुमच्या उंबरठ्यावर येऊ शकणार नाही, घरात येऊ शकणार नाही. म्हणून तुम्हाला पांढरं रुईचं फूलसुद्धा आणायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काळा धागा. कायम काळा धागा महिला असो पुरुष असो, काही लोकांना काळं काळं घालणं साथ नसतं, पण काळा धागा जवळ ठेवणं अगदी योग्य आहे. म्हणून काळा धागा जवळ नेहमी ठेवायचा. आता काळा धागा बाहेरून विकत आणला असाच घरात किंवा तुमच्या हाताला, पायाला किंवा तुमच्या पर्समध्ये असाच कधीच नाही ठेवायचा. तर तो काळा धागा आणण्याचा पण एक दिवस असतो. तर शनिवारी आपल्याला महिलांनो काळा धागा करदोडा विकत आणायचा असतो आणि तो शनिवारी आपल्याला घेऊन जायचा आहे मारुती मंदिरात. हो, एखादा दिवा पण बरोबर घेऊन जा. पांढऱ्या रुईची फुलं असतील, रुईच्या पानांची माळ असेल, बरोबर घेऊन जा. किंवा तुम्हाला मंदिरातच या सर्व वस्तू, तेल, रुईची माळ, पानांच्या रुईची माळ तुम्हाला मिळून जाईल तिथं. तर तिथं जायचं, तो धागा चरणाशी, मारुतीच्या चरणाशी धागा ठेवायचा काळा आणि तेल अर्पण करायचं, पानांची माळ घालायची रुईची आणि एक दिवा बरोबर घेऊन जायचा आणि बस जय श्रीराम बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आणि सर्व काही मारुतीवर सोडून द्यायचं. तो धागा उचलून घ्यायचा आणि जय श्रीराम बोलून मी आज देवा मारुती राया तुमच्या चरणाशी हा धागा ठेवला आहे, मारुती राया जय श्रीराम बोलून मी हा दिवा प्रज्वलित केलेला आहे. सर्व काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, संकट असेल, बाधा असेल, नजरबाधा असेल, शत्रुबाधा असेल, संपूर्ण इथंच नष्ट होऊन जाऊ दे आणि कायम माझ्या घरादाराचं, लेकराबाळांचं, माझं, माझ्या पतीचं कायम रक्षण कर. हा धागा मी आजपासून माझ्या पायात, माझ्या हातात, माझ्या पायात किंवा पतीच्या, मुलांच्या घालत आहे. कायम तुमचा कृपा छाया आमच्यावर राहू द्या, असं बोलून तो धागा घरी घेऊन यायचा आहे. आणि तुम्हाला घरी आणल्यावर स्त्रियांनी डाव्या पायात आणि पुरुषांनी उजव्या पायात, लहान मुलांना घालत असाल तर मुलांना, मुलगा असो किंवा मुलगी, लहान मुलांना उजव्या पायातच हा धागा घालायचा, फक्त महिलांनी डाव्या पायात घालायचा आहे. शनिवारी हा उपाय नक्की करा करा महिलांनो. कळालं असेल तुम्हाला या तीन वस्तू काय आहे. भिलावा म्हणजे बिब्बा, काही ठिकाणी बिब्बा म्हणता, काही ठिकाणी भिलावा, बिबवा, म्हणजे बऱ्याच नावांनी ओळखतात. तुम्ही भिलावा, बिब्बा म्हणून जरी दुकानात सांगितलं, अगदी तुम्हाला कमी किमतीत बिब्बा मिळून जाईल. भिलावा नक्की घरात नक्की ठेवायचा आहे आणि पांढऱ्या रुईची फुलं नक्की ठेवा आणि काळा धागा, जरी साथ नसेल काळा रंग तरी काळा धागा घातल्याने नक्कीच आपलं रक्षण होत असतं. म्हणून या 3 वस्तू, आता पुरुष मंडळी असेल त्यांना वेगळ्या या 3 वस्तू द्यायच्या आहे. म्हणजे पांढरं रुईचं फूल आणि बिब्बा एखाद्या पुडीत वगैरे ठेवून दिलं तुम्ही त्यांच्याजवळ तरी चालेल. आणि काळा धागा पुरुष मंडळींना उजव्या पायात बांधून द्यायचा आहे. माझ्या मैत्रिणी ऑफिसमध्ये जात असतील, शत्रू असतील ऑफिसमध्ये, म्हणजे थोडी पगारवाढ झाली, थोडा आपली प्रगती व्हायला लागली तर कुणी ना कुणी मागे खेचणारे बरेचसे असतात, लांबचे नाही जवळचे सुद्धा व्यक्ती. थोडी प्रगती व्हायला लागली की तो व्यक्ती कसा मागे येईल हे पाहणारे आजकालच्या जगात खूप आहे. तर काय करायचं, या वस्तू जवळ ठेवायच्या आहे आणि काळा धागा मारुती मंदिरात जाऊन हा काळा धागा घेऊन यायचा आहे. विकत आणा, शनिवारी मारुतीच्या मंदिरात घेऊन जा, चरणाशी ठेवा आणि घरी घेऊन या. आणि महिलांनी डाव्या पायात घालायचा, पुरुष मंडळींनी उजव्या पायात. लहान मुलांना, मुलगा असो मुलगी असो, सर्व मुलांना, तुमचे 2 मुलं असतील, मुलगा मुलगी, 2 मुली 2 मुलं, त्यांच्या उजव्या पायात हा धागा घालायचा आहे. मारुती रायाचं स्मरण करायचं आणि धागा घालायचा आहे. तुम्ही कुठेही जा, कामाला जा, बाहेर गावी किंवा इतर कामासाठी, बरोबर पर्समध्ये या वस्तू ठेवाच आणि मग बघा तुम्हाला कुठलीच बाधा कधीच बाधणार नाही. अगदी नवीन नवरी असते, अंगाला हळद लागली तर म्हणतात ना, हळदीच्या अंगाने बाहेर जाऊ नये, नाहीतर बाहेरची बाधेची तुला भीती असते. तर नवरीजवळ सुद्धा पर्समध्ये तुम्हाला बिब्बा आणि पांढरं रुईचं फूल द्यायचं आहे. आता समजा पांढरं रुईचं फूल नाही मिळालं, बघा आयुर्वेदिक दुकानात सुद्धा तुम्हाला पांढरी रुई मिळून जाईल. बऱ्याच ठिकाणी पांढरी रुई असते. एखादं झाड लावायचं असेल तुम्हाला ते लावू शकता. पांढरं रुईचं फूल असं असतं की आपल्या घरात लक्ष्मी खेचून आणते आणि जी काही नकारात्मकता असते एका क्षणात बाहेर खेचून बाहेर फेकते. कुणीही येऊ द्या तुमच्या घरात, नजर बाधा लावण्याचा प्रयत्न केला, ज्याची त्याची नजर त्याच्यावरच जाऊन पडेल. अशी ही पांढऱ्या रुईच्या फुलाचा चमत्कारिक तुम्हाला फरक दिसून येईल. म्हणून तुम्हाला नक्की तुमच्या जवळ बिब्बा आणि पांढरं रुईचं फूल ठेवायचं आहे. पर्समध्ये ठेवा, कुठंही सॅकमध्ये वगैरे ठेवलं पुरुष मंडळींनी त्यांच्या बॅगमध्ये तरीही चालेल. फक्त ती पर्स कायम तुमच्या बरोबर असायला हवी. नव्या नवरीला सुद्धा या वस्तू तुम्ही जवळ दिल्या तरीही चालेल आणि तिच्या डाव्या पायात तो धागा बांधायचा. आता नवरदेव असेल, नवरदेवाला सुद्धा हळद लागली की बाहेरची भीती असते. 1.25 महिना तरी आपण पाळतच असतो. तुमच्याकडं पाळत असेल किंवा नाही, आमच्याकडं पाळतात. 1.25 महिना तरी म्हणतात हळदीच्या अंगाने कुठं पण जाऊ नको. लोखंडाची एखादी वस्तू नव्या नवरीकडं किंवा नवरदेवाकडं दिली जाते तर या वस्तू तुम्हाला द्यायच्या नसतील तर तिच्या पर्समध्ये किंवा त्या नवरदेवाच्या पर्समध्ये पांढरं रुईचं फूल आणि एक बिब्बा नक्की नक्की ठेवा. सव्वा महिनाच नाही, कायम त्या व्यक्तीच्या जवळ असू द्या. कसलीच कशाला भीती राहणार नाही. घरातली माणसं कामाला जात असतील त्यांच्याजवळसुद्धा द्या. आता काही वेळा मुलं परगावी असतात, परदेशात आपले मुलं शिक्षणासाठी, नोकरीसाठी आईला खूप चिंता असते. तुम्हालाच नाही, माझे पण मुलं आहेत मोठे. परगावी गेले की आपल्याला रात्रीची झोप येत नाही. मग काय करायचं? या वस्तू नक्की त्यांच्याजवळ ठेवायच्या. बिब्बा आणि पांढरं रुईचं फूल आणि हा काळा धागा मारुती मंदिरातून असा घेऊन या आणि पायात, मुलगी असू दे डाव्या पायात बांधा, मुलगा असू दे उजव्या पायात बांधायचा आहे. नक्की हा उपाय करा महिलांनो. तुमचं मूल कितीही लांब असू दे, कायम रक्षण होईल. कितीही अडचणी येईल त्यातून मार्ग मिळेल. मुलांची भरभरून प्रगती होईल आणि मुलांना कसलीच कोणाचीच नजर बाधा कधी लागणार नाही. अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, प्रमोशन होईल, त्यांचं पगारवाढ होईल. म्हणजे मुलांना जसं यश पाहिजे, आपल्या मुलांना आपल्याला पण वाटतं की आपल्या मुलांचं भरभरून प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं, मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, तर भरभरून मुलांची प्रगती होईल. मी म्हणत नाही की याचा एक नंबर आला म्हणजे आपल्या मुलाचाच एक नंबर आला पाहिजे. कधी पण दुसऱ्यांच्या मुलांशी आपली तुलना, आपल्या मुलांची, लेकरांची तुलना करू नये. म्हणून आपल्या मुलांची, आपल्या मुलांना म्हणजे जेवढी प्रगती करायची ना तेवढी जास्तीत जास्त आपली मुलं नक्कीच प्रगती करेल. तर नक्की या दोन वस्तू मुलांच्या बॅगमध्ये जरी ठेवल्या ना काही हरकत नाही, पण अशा ठिकाणी ठेवा ज्याचा म्हणजे जिथं मुलांचा रोजचा हात जाणार नाही. एखाद्या कोपऱ्यात, एखादी पुडीत वाळून तुम्ही या वस्तू ठेवल्या तरीही चालेल. मुलं बाहेर गावी असू दे, परदेशात असू दे, मुलांच्या बॅगमध्ये मुलं ऐकत नाही, या वस्तू कशाला आई म्हणत असतील, तुम्ही गुपचूप ठेवून दिल्या तरीही चालेल, पण या वस्तू नक्की ठेवा. पुरुष दादांनी पण ठेवा, महिला असू दे, आपण बाहेर जातो रात्री पहाटे तुम्हाला कसलीच भीती राहणार नाही. म्हणून या तीन वस्तू कायम आपल्या जवळ असायलाच हवं. आणि माणसांच्या बॅगमध्ये अजून एक गोष्ट म्हणजे छोटंसं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. एखाद्या पूजा साहित्याचं दुकान असेल, जिथं पूजेचं साहित्य मिळतं, वस्तू मिळतं, तिथं छोटंसं हनुमान चालिसा नक्की ठेवा. अगदी छोटंसं हनुमान चालिसेचं पुस्तक असेल, बिब्बा, पांढरं रुईचं फूल आणि हे हनुमान चालिसा पुरुष मंडळींच्या बॅगमध्ये महिलांनो उद्याच्या उद्या नक्की हा व्हिडिओ जेव्हा बघाल ना तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. तर हनुमान चालिसासुद्धा तुम्हाला कुठंही मिळून जाईल दुकानात. अगदी छोटंसं पुस्तक आपल्या पतिदेवांच्या किंवा मुलांच्या, मोठी मुलं असतील, परगावी राहत असतील, शिक्षणासाठी, नोकरीसाठी या वस्तू आणि हनुमान चालिसा छोटंसं बुक नक्की ठेवून द्यायचं आहे आपल्या मुलांच्या याच्यात. आणि मुली असतील तर मुलींच्या बॅगमध्ये, पर्समध्ये बिब्बा आणि पांढरी रुई आणि मुलींच्या पायात नक्की डाव्या पायात आपल्याला काळा धागा बांधायचा आहे. मुलींना पण, पतिदेवांना पण, लहान लेकरं असतील लहान लेकरांना पण, आणि तुम्ही स्वतःसुद्धा महिलांनो आजच या वस्तू आपल्याजवळ ठेवा आणि काळा धागा नक्की बांधायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.